नमस्कार. आज पाठ उठून माणसं ऊसाच्या कामाला आलेली. ऊसाच्या ग कामायाला ग लोक आल्यात कुठून, ग लोक आल्यात कुठून. बरी ग ती ऊस ग पाठ गारठ्यात उठून, बरी ग ती ऊस ग पाठ गारठ्यात उठून. ऊसाच्या ग कामायाला ग लोक आल्या यात कव्हा, लोक आल्या यात कव्हा. बरी ग ती ऊस हे ग गारठ्यात नवा, हे ग गारठ्यात नवा. ऊसाच्या ग कामायाला लोक नाही रातीला झोपत, ग नाही रातीला झोपत. पाण्या ग पावसाची ग लेकरा बाळाला जपत, ग लेकरा बाळाला जपत. बरे ग ती ऊस ग मुळ्या वाहून केलं काही, ग मुळ्या वाहून केलं काही. जीवा गयाला पैसा हे ग लाग येतो बाई, हे ग लाग येतो बाई. बरी गाईला ऊस हे ग कारखान्यावर गेला, हे ग कारखान्यावर गेला. बाळा गयाने माझ्या पैसा ग कमवला, पैसा ग कमवला. योग कारखान्यावर गेला. बरे गाई ती ऊस, ऊस योग किती मोल, ऊसाचं ग किती मोल. गेला ग कारखान्यावर याचं किती ग पैक झालं, किती ग पैक झालं ऊसाचं ग हे ग मोल. बरे गाई ती ऊस पाण्या पावसाची येती, ग पाण्या पावसाची येती. गरीब जन येता ग ऊसावर पोट भरीती, ग पोट उसावर भरीती.